हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. बघा सकाळची सुरुवात आणि ऊन आता लय वाढायला लागलंय बघा. तुम्ही बघू शकता बघा कसं सूर्य येतोय बघा, उन्हाची किरण मस्त पैकी बघा. गुलाबाच्या झाडाला बघा किती गुलाब आले ते, तुम्ही बघू शकत असाल हा बघा कसली फुलं आली ती. आणि उन्हाचं प्रमाण लय वाढले. आता सकाळच्या वाजले ते का पावणे दहा आणि स्वर आमच्या अजून पारुशे आहे हो का. कसं दिसतंय वातावरण बघा, तुम्हीच बघू शकता. साईडनं कसं हिरवगार असं आहे. हाय की नाही स्वरा? काय हो? हा काय ना का त्या दिवशी दोन बाजा घेतले ते वाळवण्यासाठी. वाळवणाला लागते ना आपल्याला, वाळवण्याचं काम चालू आहे. आणि वातावरण कसं वाटतंय सकाळ सकाळ तर ते तुम्ही सांगू शकता. इथं काय घातलंय बघा, अयो एवढं मोठं पातेलं. तुम्ही म्हणता एवढ्या मोठ्या पातेल्यात काय ताई आहे, तर ह्यात घातलं ते बघा बटाटा शिजायला. आणि या बटाट्याचं आपण काय बनवणार आहे बघा, तुम्ही बघू शकता. बघा आता इथं बटाटा, आता शाबूचं बटाट्याचं खारवडं घालणार आहे. आणि याच्या दोन दिवस दिवसापूर्वी बी आपण शाबू बटाटा याचं खारवडं तयार केलं बघा. आणि इथं चाललंय आमच्या कारभाराचं पॅकिंग भरायचं, ते बी दाखवत तुम्हाला, बसून वाय दाखवत दिसतंय म्हणजे.
हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. तर काय नाही बघा, अं, सकाळचा टायमिंग आहे, अं, एक अं, साडे नऊ दहाचा टायमिंग झाला आहे. दहाचा टायमिंग होऊन गेलाय का नाही?
हो, पावणे दहा झाले, लाईट गेली.
पावणे दहा झालते. हा, लाईट गेली ते. पण हे तर माझं चाललं आहे बघा, हे भरायचं अं, हरवलं हे काय असं भरलं दाखव त्यांना.
शाबूचं पापड, शाबूचं खारवडं हो का, पावशेरचं पॅकिंग आहे बघा.
आणि पापड बी येतं, पापड बी येतं, सांडगा येतं.
हेच शाबू बटाट्याचे खारवडे ते टप्प्यात दिसलं ना, एवढं सगळ्याची ऑर्डर आहे बघा शाबू बटाट्याचं.
हम्म
हो का,
मागले कॅमेरा दाखवून म्हणजे दिसेल सगळं तुम्हाला बघ.
आणि बघा आमचं कारभारात चाललंय बरंच. हो का, शाबू बटाट्याचं खारवडं भरून ठेवलेत.
हम्म आणि ही आपण ही देणार कसं, तर तुम्हाला ही देणार कसं दादा, तर ही तुमच्याकडे आहे का नाही बॉक्समध्ये येणार आहे.
अजून बघा इकडे शाबूचे पापड. हा,
बारक्या बॉक्समध्ये पावशेर पावशेर जाणार आणि त्याच्यावरनी मोठा बॉक्स येणार आहे, जेणेकरून ही अं, चुरा होऊ नये त्या हिशोबाने देणार आहे मी. तर दुसरी गोष्ट, जरी ताईसाहेबांचं लय म्हणणं, बऱ्याच ताईसाहेबांचं असं म्हणणं येतं, दादा तुम्ही ही बनवता कुठं तुमचं आहे आणि तुम्ही कसं देणार? तर आम्ही बनवतो ही फलटण तालुका, आमचा गाव दुधेबावी. बऱ्यापैकी ताईंना माहिती आहे, बऱ्यापैकी दादासाहेबांना माहिती आहे की आम्ही कुठं बनवतो आणि कसं देतो. तर तुमच्या ॲड्रेस व्हॉट्सअपला नंबरला, ह्या नंबरला, आता नंबर जी मी दिली त्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा. तुम्ही मेसेज केल्यानंतर त्याला तुम्ही तुमचा ॲड्रेस द्यायचा. ॲड्रेस दिला की त्या ॲड्रेसवर तुम्हाला एक कुरिअरनी मिळेल, नाहीतर पोस्टपेडनी मिळेल.
घरपोच होणार.
खेड्यात असेल तर पोस्टपेड होईल आणि कुरिअर असेल सिटीत असेल तर कुरिअर होईल.
हो का, असं पॅकिंग केलंय.
तर काय नाही, एकदम साधं सोपं आहे बघा अं, देणं तुम्हाला आणि तुमच्या पण पोचणं काहीच अडचण नाही. आता बऱ्याच त्या साहेबांनी घेतलेलं आहे बघा, त्यांना माहिती आहे.
हां बरं, ताई साहेबांना घ्यायचं असतं पण त्यांना असं वाटतं कसं येणार, तेवढ्या लांब राहतात, आपण शहरात राहतो.
हां,
काय नाही, आपलं ऑल इंडियात कुठं बी पार्सल जातं बघा.
काहीच अडचण येत नाही. ह्या बरोबर आपलं उन्हाळ्या कामातलं आता अं, कुरड्या चालू होणार ते, शेवया चालू होणार आहे अजून. आणि आपल्याकडं नवीन कोण असेल तर सांगतो, आपल्याकडं अं, घाटी मसाला, मालवण मसाला, मिरची पावडर, धना पावडर, काळा चटणी, तिळा चटणी उपलब्ध आहे.
शाबूचे पापड, खारवडं, हळद, देशी हळद.
हळद मिळू शकते. ह्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देतो मी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावन्न पस्तीस त्रेचाळीस ह्या नंबरला तुम्ही करा.
मेसेज करा.
बऱ्यापैकी ताईंना सगळ्यांना माहिती नंबर, पण तर देतो, नवीन कोण असेल तर आपला घरपोच सेवा आहे, काहीच अडचण नाही.
व्हॉट्सअप नंबर आहे हा बघा. हम्म, सांडगे आहेत बघा, सांडगे दाखवा टपातलं. सांडगे पण आहेत बघा, मस्त टेस्ट आहेत बघा.
सांगितलं
मिक्स डाळीचे आहेत,
तर काय नाही बघा, असं आता बघा चाललंय. तुम्ही बघू शकता बाहेर क- बघुलं घातले शिजाय तिने, त्यात खारवडं करायचं ते चालूच आहे आमचं.
बटाटा आहेत, शाबू बटाट्याचे खारवडे
हम्म आता लाईट गेल्या मग काय झालं, थांबलं जागे होतं. ही पॅकिंग करायचं करून भरून ठेवतो मी. तुम्ही शाबू बटाटा बघू शकता, पापड कसा आहे इथं. अं, शाबू शाबूचं पापड दाखव पुढे.
एकदम शुभ्र आहे बघा. लाईट गेली ना हो का, एकदम पापड पांढरं शुभ्र आहे, तुम्ही बघू शकता.
हम्म. काहीच अडचण नाही.
हो का, तुम्ही बघता किती स्वच्छ आणि मस्त आहेत बघा का.
आणि आणि तुम्हाला तळ सोडली दावली ना
आणि तळ्या मी दाखवणार हो का, मस्त आहे इथं, फुलत्यात बघा.
कसं होतात.
चाललंय इथं करबाऱ्याची आमची चालली पॅकिंग करायची. त्याला बटाटा घातले शिजायला, पहिल्यांदा तुम्हाला बटाटा तर दाखवून.
आज सोमवार आहे, माझा उपास आहे, त्यामुळे तुम्हाला तळलं येईल त्यात.
हां नका खारवडं. हां कसं तळायचं ते पण सांगतो आम्ही, म्हणजे फुलत्यात कसं हे पण तुम्हाला कळलं पाहिजे. हो का, इथं बटाट्याला जाळ घातलाय, वाफ लागली. काय ग ताई, तुम्हाला आजूबाजूचा बी आमचा परिसर दाखवतो काही वट्टा, तुम्हाला कळल घरापुढं आमची स्वच्छता आहे का नाही का, कसं वातावरण आहे, कुठं बनवतोय, कसं बनवलं जातंय. आमचं घर बघा हो का, असं इकडं टाकी आहे का, आहे का, कसं आहे वातावरण. कसं आमची पलीकडच्या खाटवरती खेळत बसली. ह्या दोन बाज आहेत वाळू घालण्यासाठी. हो का, गावाकडे एकदम आम्ही ह्याच्यात राहायला आहे बघा, रानात. शेती पण तुम्हाला दिसत असेल हो का. इकडे बघा आमची मका आहे पलीकडं वाळू घातलेली तुम्हाला दिसत असेल, वाळू घातलेलीच म्हणती मका आहे तिकडं. इकडं असं बघा एकदम रानात राहिला आहे आम्ही. फक्त तुम्हाला तर माहिती आहे मागच्या दोन तीन दिवसात आम्ही व्हिडिओ टाकलं होतं, कोण काय म्हणतंय, कोण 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 कुठलं ताई साहेब कशा बोलत्यात काय नाही, त्या विषयावर आता काय बोलायचं नाही बरं का. मग तुम्हाला आमचा परिसर एकदा दाखवला. आणि ह्याच्या आधी सावली नव्हती बघा, आमच्या कारभाऱ्याने का सावली केली उन्हा उन्हासाठी, आहे का नाही व. शिजवायला ऊन लागत होतं, थांबू पण वाटत नव्हतं. बघू शकतो बटाटा शिजवून पण घेतलेत आणि चाललंय बऱ्यापैकी आमच्या कारभाऱ्याचं आता काम चाललंय. लाईट गेल्यामुळे वाईट जरा आहे का नाही, तर स्वरात उरकायचं आहे आम्हाला अजून शाळेत जायला. कसं वाटतंय वातावरण तुम्हीच कमेंट करून सांगा की आम्ही स्वच्छ जागेत करतोय का. मसाला बनवताना ताजाच तेल घेतलं जातं, तळलेल्या तेलात मसाला आम्ही भाजत नाही
त्याला सूर्यफूलचा वापर केला.
आणि सूर्यफुलाचं तेल वापरलं जातं तळण्यासाठी.
कुठलीच हायगय केली जात नाही महत्वाची म्हणजे पहिली गोष्ट.
हां, एका ताई साहेबांचा मला काल फोन आलता की
मग ती स्वच्छ असो किंवा पदार्थ त्यात चांगलं कुठलं क्वालिटीचं कुठलं मिक्स हम्म
हां साधंच आहे आमचं, पण व्यवस्थितपणे आम्ही करतो. काय ते घर तर तुम्ही बघू शकता, आमच्या घरात काय फरशी नाही, कोबाच आहे. पण ते बघा कसं आहे, आता चटई टाकली जाते, चटईवर सगळं केलं, घाण अजिबात येणार नाही. तुमच्या जर पदार्थामध्ये घाण जर आली आणि तुम्ही जर आम्हाला कंप्लीट केली तरी तुम्हाला दुसरा माल दिला जाईल की तुमचं ते आम्ही परत घेऊन तुम्हाला पैसे दिले जातील.
तसं येऊ होऊ शकत नाही पण
आणि तसं होत पण नाही. काल एक ताई साहेबांचा मला फोन आला होता की आम्हाला मसाला पाहिजे, पण तुम्ही ज्यावेळेस मसाला बनवताना ते कुठल्या तेलात तळता किंवा हायच तळलेलंच तेल परत वापरता का? अजिबात नाही. जेवढं तेल तळायला लागतं एवढं तेल आम्ही घेतो आणि त्यापासून मसाला बनवतो, घाटी मसाला आणि मालवणी मसाला.
आज बनवणार आहे मसाला.
आणि आज बनवणार आहे. पण कोणत्याही गोष्ट घेताना तुम्ही आम्ही पहिल्यांदा आमचे व्हिडिओ बघा, आम्ही व्हिडिओद्वारे तुम्हाला सगळं दाखवतो आणि त्यात येतंय तुम्हाला दा काय त्यात द आले तर तुम्ही कमेंट करा की काय नाही ताई तुम्ही तेल खराब घेतलंय बनवताना, तुमचे तर असं आहे तसं आहे, सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य येत्या. आणि खरंच ताईसाहेबांचा आम्हाला खूप सपोर्ट आहे आणि त्यां तुमच्या सपोर्टमुळंच आज आम्ही इथवर आहे. आता दोन दिवस झालं, ते दोन दिवस गेला आता वाया जाऊ द्यात, कारण कमेंट पण तशा आलत्या ना, मग आमचं पण कसं निगेटिव्ह विचार येतात.
नाही झाला विषय तो झाला विषय नाही करायचा.
हां झालं बघा दा हां चालतंय.
त्या साहेबा साहेबांना एवढं सांगायचं की रागाला जाऊ नका.
तर मग आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते पण कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला वातावरण पण आमचं इथं दाखवले, ते वातावरण कसं वाटतं हे पण कमेंट करून सांगा. चालतंय मग.
बाय.